Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
तर याला काँग्रेस पक्ष जबाबदार – प्राध्यापक ज्योती वाघमारे, शिवसेना प्रवक्त्या. मुख्यमंत्री मराठा युवकांना भडकवण्याचे आणि हिंसा करण्यास प्रोत्साहन देणाऱ्यांना इशारा देत आहे. याला जरांगेशी जोडून समाजात संभ्रम पसरविण्याचे काम काँग्रेस पक्ष करत आहे. अशा खट्याळ आणि खोडसाळ पक्षामुळे जर उद्या महाराष्ट्र पेटला तर यासाठी फक्त काँग्रेस पक्ष आणि जे लोक जरांगेचा वापर करत आहेत ते जबाबदार असतील. कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा कार्यक्रम करण्यास सरकार सक्षम आहे. जरांगेंनी राजकारण करू नये, सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपला मान आणि स्थान जपावे, अशी टीका शिवसेना प्रवक्त्या प्राध्यापक ज्योती वाघमारे यांनी केली.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या कालच्या विधानाच्या संदर्भात काँग्रेस पक्षाने एक ट्विट केलं. खरं तर शिंदे साहेब हे मराठा युवकांना जे लोक भडकवतायत, हिंसा करायला प्रोत्साहन देतायत आणि त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करतायत, त्यांना रोखण्याचा इशारा देत आहेत. परंतु याला जरांगेंशी जोडून समाजामध्ये संभ्रम पसरवण्याचं काम हे काँग्रेस पक्ष करत आहे. अशा खट्याळ आणि खोडसाळपणामुळे जर उद्या महाराष्ट्र पेटला तर यासाठी फक्त आणि फक्त काँग्रेस पक्ष आणि जे लोक जरांगेंचा वापर करत आहेत ते जबाबदार असतील. कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांचा कार्यक्रम करण्यास सरकार सक्षम आहे. जरांगे दादांनी खरं तर राजकारण करू नये, ते सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि त्यांना सामाजिक कार्यकर्ता म्हणून समाजानं जो मान आणि स्थान दिलेलं आहे ते त्यांनी जपावं. अहो, प्रस्थापित मराठ्यांनी जर त्यांना चालवलं तर मग गरीब मराठ्यांना न्याय कसा मिळेल? मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी मराठा आरक्षण दिलं, आंदोलनाला जीवनदान दिलं, पण काँग्रेस पक्षानं मराठ्यांच्या नावावरती फक्त सत्ता भोगली पण कधी न्याय केला नाही. जो काँग्रेस पक्ष चाळीस पन्नास वर्ष सत्तेवरती होता त्यांना का बरं मराठा आरक्षण देऊ वाटलं नाही? ज्या वेळेला आंदोलन पेटलेलं होतं त्यावेळेला त्या आंदोलनाला सामोरं जाण्याचं धाडस हे मुख्यमंत्र्यांनी केलं, कुठल्याही काँग्रेसच्या नेत्यांनी केलं नाही किंवा बारामतीच्या काकांनी केलं नाही. वेळोवेळी जरांगेंच्या सगळ्या मागण्या मान्य करणं आणि आंदोलनाला न्याय देण्याची भूमिका ही एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला जेव्हा आपला पक्ष हातातून जातो, जेव्हा चिन्ह हातामधून जातं, तेव्हा चाळीस वर्षानंतर दुसऱ्याच्या खांद्यावरती बसून रायगडावरती जाणारे लोक त्यांनी कधीही मराठा समाजाला आरक्षण दिलेलं नाही. मराठा समाजाला न्याय एकनाथजी शिंदे साहेबच देतील.